आजपासून सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेअंतर्गत ऑनलाईन प्रॉपर्टी टॅक्स मॉड्यूल आपण लॉन्च करत आहोत त्यामध्ये आपला उद्देश असा आहे की पुढच्या एक वर्षामध्ये महानगरपालिकेमध्ये जे ऑफलाईन बिल वाटप आणि कलेक्शन जे रोख स्वरूपात मोठ्या प्रमाणात आपण टॅक्स कलेक्शन करतो तो थांबून आपल्याला जास्तीत जास्त ऑनलाईन मोडवर जायचे आहे बिल वाटप असो किंवा लोकांकडून टॅक्स भरून घेण्याची कारवाई असो ते सगळी आपण ऑनलाईन पद्धतीने करण्याचा प्रयत्न करणार आहोत त्यामध्ये आपण आता एक आजपासून सत्तावीस पॉस मशीन आपण ॲक्टिवेट करतोय पॉईंट ऑफ सोर्स मशीन त्यामध्ये पाच जे आपले कॉमन फॅसिलिटेशन सेंटर्स आहेत तिकडे आणि बावीस आपले जे कर कलेक्टर्स आहेत टेक्स कलेक्टर्स त्यांना ती मशीन आपण उपलब्ध करून देत आहोत त्यामध्ये लोकांनी पॉस मशीनचा वापर करून सुद्धा ऑनलाईन सिस्टमवरनं पेमेंट करता येते आणि तो पेमेंट करण्यासाठी क्रेडिट कार्ड डेबिट कार्ड यू पी आय कॅश आणि ऑनलाईन बँकिंग सुद्धा त्यांना वापरता येते तसेच त्यांना एक संकेतस्थळ सुद्धा उपलब्ध करून देतोय प्रॉपर्टी टॅक्स डॉट एस एम सी डॉट इन त्या संकेतस्थळाचा वापर करून सुद्धा त्यांनी ऑनलाईन त्याचे प्रॉपर्टीचा टॅक्स किती आहे तो शोधणे आणि पेमेंट करण्याची कारवाई ऑनलाईन करता येते सोबतच महानगरपालिकेच्या वतीने ग्रो ग्रीन इनिशिएटिव्ह म्हणून आता आम्ही ज्या ज्या लोकांनी ऑनलाईन बिल आणि ऑनलाईन रिसिप्टच्या मॉड्युल ऍक्टिव्हेट केला आहे त्यासाठी वार्षिक करातून दहा रुपयाची सवलत आमच्या वतीने देण्यात येणार आहे आता सगळ्यांना सूचना अशी आहे की जर त्यांनी लवकरात लवकरात लवकर त्यांनी जून पर्यंत जर सगळे कर भरला तरी ते त्यांना सरासरी दहा टक्के सूट महानगरपालिकेच्या वतीने देण्यात येणार आहे आणि जुलैपर्यंत जर भरला तरी ते त्यांना पाच टक्के सवलत मिळणार आहे आणि त्यानंतर त्यांना ते त्यांनी नियमानुसार त्यांची जी इंटरेस्ट वगैरे कारवाई आहे ते महानगरपालिकेच्या नियमाप्रमाणे करण्यात येणार आहे त्याचसोबत आता आजपासून आपण जसं मी म्हटलो की आपला एक विषय खूप महत्वाचा आहे की आपले जे लोक येतात त्यांना जे विशेषकर जे सर्व्हिस क्लास आहेत त्यांना सॅटर्डे संडे थोडी वेळ असते आणि नॉर्मली सरासरी आपले सॅटर्डे संडे कॉमन फॅसिलिटेशन सेंटर बंद असतात तर आमच्या वतीने आता असा प्रयत्न करण्यात येतोय की सॅटर्डे संडेला ते कॉमन फॅसिलिटेशन सेंटर ओपन करण्यात येणार आहे आणि सातही दिवस लोकांना टॅक्स भरण्यासाठी कॉमन फॅसिलिटेशन सेंटर किंवा इतर सर्व्हिसेस घेण्यासाठी ते सेंटर्स ओपन करण्यात येणार आहे आणि लोकांना ऑनलाईन तर आ, ट्वेंटी फोर सेव्हन ओपन राहणारच आहे सोबतच ऑल सेव्हन डेज सी एफ सीज विल ऑल्सो बी ओपन आणि त्यांना तिकडे येऊन त्याच्या टॅक्स भरणे किंवा इतर सर्व्हिसेस महानगरपालिकेच्या वतीने घेण्याची संधी राहणार आहे धन्यवाद